नमस्कार मित्रांनो, आज 8 जून. आज राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये आज मोकळं आणि कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, आज कोणत्या 11 जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मान्सूनचा प्रवास आजही थांबलेला आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण नसल्याने मान्सून एकाच भागात तब्बल 10 दिवसापासून मुक्कामावर आहे. राज्यात पुढील 3-4 दिवस काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये जोर पावसाचा राहणार आहे, जोरदार पावसाचा अंदाज आहे. आज राज्यामध्ये काही भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण तसेच काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलका पाऊस बघायला मिळू शकतो. ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता कोकणपट्टा, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण या कोकणपट्टाच्या आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. या व्यतिरिक्त नाशिकचा पश्चिम भाग, त्यामध्ये इगतपुरी, जुन्नर, त्र्यंबकेश्वर तसेच इकडं अहवापर्यंत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ढगाळ वातावरणासह या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी मुख्यत्वे करून मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली या परिसरामध्ये देखील जो काही कोकणालगतचा परिसर आहे या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी थोडासा जोर जास्त असेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जो काही पूर्व परिसर आहे या परिसरात देखील ढगाळ वातावरण आहे. दुपारनंतर काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वत्र सर्वदूर पाऊस जरी नसला तरी पण ठिकठिकाणी या पावसाची हजेरी लागेल. दुपारनंतर मुख्यत्वे करून पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोकणालगतचा नाशिकचा पश्चिम पट्टा, अहिल्यानगरचा पश्चिम भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा सर्व परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो पावसाचे वातावरण दुपारनंतर निर्माण होईल. ठिकठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये आज जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तुरळक भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर थोडा थोडा वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. एक दोन ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी मध्यम पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर या व्यतिरिक्त हिंगोली, परभणी, जालना या भागांमध्ये कमी ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये म्हणता येईल हलक्या पावसाचा अंदाज.
अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ बहुतांश भागामध्ये मोकळ कोरडं वातावरण राहील, परंतु संध्याकाळनंतर किंवा संध्याकाळपर्यंत तुरळक ठिकाणी वातावरणात बदल होऊन तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये देखील बहुतांश भागामध्ये मोकळ कोरडं वातावरण राहील. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण दुपारनंतर तुरळक भागामध्ये राहील. एखाद्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी तर तुरळक ठिकाणीच पाऊस होण्याची शक्यता आहे, तो पण हलका पाऊस बहुतांश भागामध्ये अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये शक्यता जी आहे ती नाहीच्या बरोबर. यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये जो काही नाशिकचा आसपासचा परिसर आहे या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. फार काही जोरदार पावसाची शक्यता नाही आहे, परंतु विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये, नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये, मालेगावच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात तुरळक ठिकाणी वातावरण आहे. पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये कमी जरी असली तरी पण तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.